नमस्कार मंडळी, गायत्रीज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला चवळीच्या शेंगाची भाजी दाखवणार आहे. अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत बोटं चाटून खाताल अशी ही भाजी दाखवणार आहे. मी इथे पावशेर शेंगा घेतल्या आहेत आणि त्या अशा बारीक तोडून ह्याचे छोटे छोटे तुकडे केले आहेत. याप्रमाणे शेंगाचे तुकडे करण्याच्या आधी सुरुवातीचे आणि शेवटचे तो भाग तोडून घ्यायचा आहे आणि ते फेकून द्यायचं आहे आणि उरलेल्या भागांचे तुकडे करायचे. या भाजीसाठी मी कारळाचं कूट यूज करणार आहे. त्यामध्ये मी तीळ, शेंगदाणे आणि कारळ भाजून त्याचा मिक्सरमध्ये कूट केला. त्याचबरोबर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि अद्रक आणि लसूण यांची पेस्ट घेतली. कढई छान तापल्यावर दोन चमचे मी त्यामध्ये तेल घालून मोहरी घातली आहे आणि मोहरी छान तडतडली की त्यामध्ये दोन पाकळ्या कढीपत्ता घातला आहे. त्याचबरोबर जिरे पण घालत आहे. हे सर्व नीट एकत्र छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट यामध्ये टाकत आहे. हे सर्व एकत्र छान भाजून घ्यायचं आहे. अद्रक छान भाजले पाहिजे तरच भाजीमध्ये अद्रकचा स्मेल उतरतो. हे सर्व भाजून घेतल्याच्या नंतर आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा छान तेलामध्ये लालसर भाजून घ्यायचा आहे. तो कांदा जर भाजीमध्ये कच्चा राहिला तर तो दाताखाली कचकच लागतो आणि भाजीला छान टेस्ट पण येत नाही. इथे आपला कांदा छान लालसर भाजला आहे. त्यानंतर आपण टोमॅटो घालणार आहोत. आपण तेलामध्ये छान टोमॅटो पण परतून घेणार आहोत. इथे मी गावरान टोमॅटोचा वापर केला आहे. गावरान टोमॅटोनी भाजीला छान टेस्ट येते. त्याचबरोबर भाजीमध्ये हळद एक चमचा मी हळद घालणार आहे. इथे मी छोटे चम्मच घेतले आहे, त्यामुळे दोन वेळा मी हळद टाकली आहे. हळद तेलामध्ये थोडीशी भाजून घ्यायची आहे जेणेकरून भाजीला छान कलर येईल. त्यानंतर या सर्व टाकून झाल्याच्या नंतर इथे शेंगा मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि तेलामध्ये टाकून घेतल्या आहेत आणि हे सर्व शेंगा तेलामध्ये छान भाजून परतून घ्यायच्या आहेत जेणेकरून आपली भाजी लवकर शिजेल. तेलामध्ये शेंगा छान भाजल्यावर भाजी लवकर शिजते. आपण भाजीमध्ये थोडंसं मीठ पण घालणार आहोत जेणेकरून आपल्या शेंगा लवकर शिजण्यासाठी मदत होईल. हे सर्व मी छान परतून घेतले आहेत आणि तुम्ही पाहू शकता शेंगा छान भाजलेल्या आहेत. त्या भाजीमध्ये आपण तिखट टाकून घेणार आहोत. इथे मी या भाजीसाठी मी काश्मीरी लाल मिरची वापरली आहे. दोन चमचे मी लाल तिखट वापरत आहे. भाजीमध्ये कमीच तिखट घालायचं आहे जेणेकरून लहानांपासून ते मोठ्यापर्यंत ही भाजी खाल्ल्या जाईल आणि आवडीने खातील अशी ही भाजी आपण करणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण तेलामध्ये छान तिखट भाजून घेतला आहे. त्यानंतर मी इथे एक ग्लास गरम पाणी घालत आहे.
भाजीमध्ये गरम पाणी घालण्याचा फायदा हा असतो की भाजी लवकर शिजते आणि त्याचबरोबर भाजीला छान चव येते. थंड पाणी घालाल तर भाजीची टेस्ट निघून जाते. त्यामुळे कधीही तुम्ही रस्सा भाजी कराल तर त्यामध्ये गरम पाणी घालत जा. तुम्ही पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे आणि या उकळीमध्येच आता आपण मिक्स कूट घालणार आहोत. हे कूट मी शेंगदाणे, कारळ आणि तिळाचे भाजून बनवलेले आहे. अगदी बारीकसर हे कूट आहे. तुम्ही नेहमी शेंगदाण्याच्या कूटची भाजी खाल्ली असेल, पण आज अगदी वेगळी चवळीच्या शेंगाची भाजी मी दाखवली आहे आणि ही घरी नक्की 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 ट्राय करून पहा. तुम्ही पाहू शकता भाजीला छान उकळा आलेला आहे आणि भाजी आपली छान शिजलेली पण आहे. आपण यातील एक शेंग अशी बाहेर काढून पाहायची आहे, खरंच ही भाजी शिजली आहे का, छान वाफली आहे का. इथे छान भाजी आपली छान शिजलेली आहे. असं माझ्यासारखं तुम्ही दाबून पण पाहू शकता, नाहीतर भाजीचा कलर चेंज होतो आणि आपल्याला भाजी शिजली आहे हे पण कळते. सर्वात शेवटी आपण यामध्ये मीठ आणि कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी आपण कोशिंबीर, काकडी आणि कांद्यासोबत खाऊ शकता. ही भाजी घरी नक्की तुम्ही ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.